ऐतिहासिक नगरी असणाऱ्या मौजे बहादरपूरा येथे अखंड दत्तनाम चातुर्मास समाप्ती व कीर्तन महोत्सव सोहळ्याला अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये झाली सुरुवात. अखंड दत्तनाम चातुर्मास समाप्ती व कीर्तन महोत्सव त्याचप्रमाणे पालखी सोहळ्याच्या कार्यक्रमाला दिनांक 2 जानेवारी 2025 पासून कंधार तालुक्यातील मौजे बहादरपुरा या ऐतिहासिक नगरीमध्ये अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये सुरुवात झाली असून दरवर्षी बालयोगी दत्तगिरी गुरु आनंदगिरीजी महाराज यांच्या संयोजनातून दरवर्षी श्री दत्तकथा कीर्तन महोत्सवाचे आयोजन केले जात असते. यावर्षी देखील दिनांक 2 जानेवारी ते 8 जानेवारी 2025 दरम्यान सलग 6 दिवस कीर्तन सोहळा तसेच दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी सकाळी पालखी मिरवणूक तसेच महाप्रसाद व सायंकाळी सव्वाखंडी तांदूळाची आनंद दत्त महापूजेचे आयोजन करण्यात आले आहे. या धार्मिक कार्यक्रमाला आजूबाजूच्या परिसरातील असंख्य भाविक भक्तांनी उपस्थित राहण्याचे आवाहन बालयोगी दत्तगिरी गुरु आनंदगिरीजी महाराज बहादरपुरा यांच्या वतीने करण्यात आले आहे.
जय गुरुदेव. नमस्कार. सर्व गुरुभक्तांना नमस्कार. मी दत्तगिरी गुरु आनंदगिरीजी महाराज, दत्तमठ संस्थान, बोरगाव किवळा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र. आज या ऐतिहासिक असणाऱ्या कंधार तालुक्यातील बहादरपुरा नगरी म्हणजेच राष्ट्रकूटकालीन असणाऱ्या पांचाळपूर नगरी असणाऱ्या या पावनभूमीमध्ये परमपूज्य संत श्री गुरुमूर्ती आनंदगिरीजी महाराज यांच्या पावन पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये जवळजवळ आज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 26वं वर्षे आहे. अखंड दत्तनाम चातुर्मास समाप्ती कीर्तन महोत्सव सोहळा या ठिकाणी सर्व गुरुभक्तांच्या, सर्व भाविक भक्तांच्या, सर्व शिष्यमंडळींच्या आणि सर्व गावकऱ्यांच्या वतीने दरवर्षी आयोजित करण्यात येत असतो. आणि या धार्मिक कार्यामध्ये दरवर्षी पंचकोशीतील सर्व भाविक सद्भक्त मंडळी सद्भाव भक्तीने या ठिकाणी येत असतात आणि दररोज या ठिकाणी आमच्या मठाधिपतींचे, गुरुवर्यांचे या ठिकाणी कीर्तन प्रवचन आयोजित करण्यात आलेले आहे. त्यानंतर श्री दत्तकथा या ठिकाणी परमपूज्य बालयोगी श्यामसुंदर गिरीजी महाराज आष्टीकर यांचे या ठिकाणी दत्तकथा आयोजित करण्यात आलेली आहे. दररोज या ठिकाणी दत्तकथा कीर्तन महोत्सव आणि दररोज अन्नदान महाप्रसाद या ठिकाणी चालू आहे.
या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याने दरवर्षी हा कार्यक्रम चालत असतो आणि असाच कार्यक्रम सर्वांच्या सहकार्याने पुढे सुद्धा चालत राहील ही सद्गुरू महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आज या नगरीमध्ये होत असलेल्या धार्मिक कार्यामध्ये अखंड दत्तनाम सप्ताह कीर्तन महोत्सव पालखी सोहळा या कार्यक्रमानिमित्त सर्व परिसरातील व पंचकोशीतील सर्व भाविक भक्तांना मी आवाहन करेल की सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे, सर्वांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, प्रसादाचा लाभ घ्यावा ही सर्वांना मी कळकळीची विनंती करतो. तसेच या ठिकाणी 7 दिवसामध्ये श्री ग्रंथराज ज्ञानप्रकाश बाळक्रीडा या ग्रंथाचे पारायण 7 दिवस चालू आहे आणि संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम दररोज चालणार आहे आणि शेवटच्या दिवशी आनंद दत्त 128 नारळाची सव्वा खंडी तांदळाची महापूजा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. ही महापूजा म्हणजे कर्तायुगामध्ये त्रेतायुगामध्ये महासती असणारी जगज्जननी माता आदिशक्ती अनुसया माय या अत्र ऋषी महाराज यांच्या भक्तीला प्रसन्न होऊन दत्त महाराज प्रगट झालेले आहेत आणि त्यावेळेस बद्रिक आश्रमामध्ये ही 128 आनंद दत्त महापूजा आयोजित करण्यात आलेली होती. ती आज 4 युगापासून चालत आलेली आहे. हीच महापूजा आजच्या या नगरीमध्ये दिनांक 8 जानेवारी या दिवशी संध्याकाळी आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सर्व परिसरातील सर्व दत्तभक्तांना, भाविक सद्भक्तांना मी आवाहन करेल की आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे, सर्वांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती करेल. मी दत्तप्रभूंच्या चरणी प्रार्थना करेल की सर्वांना सुख समृद्धी, आनंदमयी, निरोगी आरोग्य लाभो. सर्व शेतकऱ्यांना, सर्वांना समाधानीचं वर्ष जावो. या नवीन वर्षी मी सर्वांना दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.